माझ्या डेअरीवर तर गोदरेजचाच माल आणतोय, जवळपास वर्ष होऊन गेले आता. मी पण माझ्याकडं गोठा असल्या कारणानं 10-12 गाय आहेत माझ्याकडं. मी हिपर फिडी पहिला रुई माझी तब्येत एकदम जबरदस्त झाली. हिला टोटल 2 ते 3 गोण्या दिल्या त्यांनी. हे आजही 22 ते 23 लिटर दूध देते जवळपास.
माझ्या गोठ्यामध्ये 4 गायी आहेत. त्या गायींच्यासाठी मी दररोज गोदरेज पशुखाद्य वापरत आहे. त्याचप्रमाणे गाई ड्राय केल्यानंतर गाभण काळामध्ये शेवटचे 60 दिवस D60 ट्रान्झिफीड पशुखाद्य मी वापरलेलं आहे. त्यामध्ये मला चांगला रिझल्ट आलेला आहे. त्यामुळे माझ्या गायी व्यवस्थित व्यालेल्या आहेत. त्यांची गर्भ जार वगैरे व्यवस्थित पडलेले आहे. त्यामुळे माझ्या गायींच्या दुधामध्ये जवळजवळ 2 ते 3 लिटरने वाढ झालेली आहे आणि माझ्याकडे सर्व प्रकारचे गोदरेजचे पशुखाद्य आहे.
त्यापासून त्यांची तब्येत खूप चांगली झाली, अंगावरचे केस वगैरे गेले, कासच सुधारणा झाली. आणि त्या वेल्यानंतर मागल्या झोपापेक्षा 5 लिटरने दूध वाढ झाली त्यांची. खूप असं चांगलं प्रोडक्ट आहे D60. सर्व शेतकऱ्यांनी D60चा वापर करावा, खूप चांगलं प्रोडक्ट आहे.
ही माझी आता सेकंड लॅक्टेशनमध्ये पाडी आहे. तिला मी पहिल्या वेताला ग्रोवर चालू केलं. त्यानंतर 14व्या महिन्यात तिला सेमिनेशन केलं. प्रेग्नेन्सीनंतर हिला मी गोदरेजवाल्यांचं हिपर चालू केलं. त्याची ग्रोथ मला चांगली, ही पहिल्याच वेताला 18 प्लसवर दुधावर गेलेली आहे माझी पाडी. ही आता सेकंड लॅक्टेशनमध्ये प्रेग्नंट आहे, तिसरा महिना चालू आहे हिला. तिची तब्येत, कासेची रचना सर्व काही, गाभणमध्ये काही तक्रार झाली नाही, वेतानं पण काही तक्रार झाली नाही, व्यवस्थित अगदी सगळं. हिप्परचा मला रिझल्ट चांगला वाटतो.